मागील काही महिन्यांपासून संगमनेर तालुक्यात बिबट्याचा मुक्त वावर असल्याचं पाहायला मिळत आहे. एका 15 वर्षीय शाळकरी मुलीवर बिबट्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना तालुक्यातील डिग्रस गावालगत असलेल्या लिंबफाटा येथे घडली. ज्योती श्रीराम असं बिबट्याने हल्ला केलेल्या मुलीचं नाव आहे. ज्योती आज सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास शाळेत जात असताना अचानक कपाशीच्या शेतातून आलेल्या बिबट्याने तिच्यावर झडप घातली. यात तिच्या मानेला मोठ्या प्रमाणात जखम झाली आहे. सदर घटना ही स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ जखमी ज्योतीला उपचारासाठी संगमनेरच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. सध्या तिच्यावर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती ज्योती श्रीराम हिची आई अनिता श्रीराम यांनी दिली आहे.
आमची मुलगी सकाळी 7:30 वाजता शाळेत जात असताना रोडवर रस्त्यावर बिबट्याने हल्ला केला. सरकारने याच्याबद्दल बिबट्यांना पिंजरे बसावं. प्रत्येक मुलाचे रस्त्याने शाळेत जात असताना बिबटे त्रास देत असतात, याची काळजी सरकारने घ्यावी.
सदर घटनेची माहिती वन विभागाला मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केलाय. तसेच तात्काळ पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद देखील केलंय. मात्र या परिसरात नेहमीच बिबट्या झाडाझुडपात लपून बसलेला असतो. सध्या सणासुदीचे दिवस आहे, त्यामुळे हा रस्ता रहदारीचा असताना देखील बिबट्याने हल्ला केलाय. वन विभागाने एका बिबट्यास जेरबंद केले असले तरी या परिसरात आणखी काही बिबटे असून या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद करावी अशी मागणी आता स्थानिक ग्रामस्थांकडून केली जात आहे.